या की दादा, या आमच्या वेंगुर्ल्यात. चला, तुम्हाला आमचे पदार्थ दाखवतो. मालवणी स्पेशल, मालवणी स्पेशल.
वेंगुर्ल्याचे पदार्थ.
अच्छा, हे सगळं आपल्या कोकणी मेवा का?
हां हां.
काय काय आपल्याकडे?
हा आगळ आहे, हा गावठी आगळ आहे.
गावठी आगळ.
हां, हा कोकम रसापासून बनवलेला असतो.
हा ताजा कोकम.
हां, हे कोकम आहे.
हा.
हे 1-2 वर्ष टिकून राहतं.
2 वर्ष टिकतं.
2 वर्ष टिकतं.
ते ओलं ओलं एकदम. आता
हां, ते ओलं असल्यामुळे ते टिकून राहतं.
हां.
हां, हे आहेत पायरीचे आंबा, पायरी व्हरायटी आंबा आहे. हा हापूस आहे.
काय भाव आहे आपल्याकडे आंब्याचा?
हा, इथे 300 रुपये, 400 रुपये डझन आहेत. हे उकडे तांदूळ आहेत.
हापूस. उकडा तांदूळ म्हणजे?
उकडे तांदूळ म्हणजे ह्याची पेज बनवतात.
हां, आपण राईसला नॉर्मली वापरत नाही हा?
नाही नाही नाही, ह्याची पेज बनवतात. हे गावठी पोहा.
गावठी पोहा.
चहा बरोबर घेतात. हे गूळ आणि खोबरं ॲड करून हे केला जातो, खाल्ला जातो तो.
हां.
गावठी चिंच, ह्याला मीठ तेल लावलेलं असतं आणि ही बनवलेली असते ही चिंच. ह्याला आंबटपणा भरपूर असतो.
हां.
पाहिजे तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो, तुम्ही तर सांगू शकतात कसा आहे ते.
टेस्ट करूया.
त्यानंतर ही आहे ताक मिरची. ही ताक मिरची आहे, ताकात बनवून हे वापरले जाते.
ताक मिरची.
ताक मिरची.
म्हणजे नक्की कशासाठी?
ही ताकात बनवून हे करून.
ताक बनवण्यासाठी?
हां. त्याच्यानंतर ही सांडगी मिरची आहे, ही सुद्धा तळून खातात.
तळून खातात ही?
जेवणाबरोबर.
अच्छा.
जेवणाबरोबर. हे आहेत फणसाचे चिप्स.
हां.
तेलात तळून केले जातात हे.
अच्छा.
कुरकुरीत लागतात, मस्त लागतात.
एकदम क्रिस्पी, एकदम फ्रेंच फ्राईज सारखं आहे.
हां.
अरे वा.
ही आहे कुळीत पिठी. अख्खे कुळीत असतात, त्याचे पिठी बनवले जाते आणि त्याचे पिठलं बनवलं जातं.
हां. अच्छा.
त्यानंतर हे आहे
हे काय आहे?
फणसाची साठी.
साठी म्हणजे?
फणसाचा रस काढून ताटात राऊंड केलं जातं आणि सुकवले जाते.
हां. हां. सुकवलं जातं.
हां.
अच्छा, मग हे किती दिवस टिकतं आपल्याकडे?
हे वर्षभर टिकतं.
हां.
याच्यात पण हे उन्हात बाहेर केलं जातं, हे ओव्हनमध्ये केलं जात नाही, कडकडीत उन्हात केलं जातं.
हां.
आलं लक्षात?
ते बघा, इकडे कोकण भागात आहे, साऊथ कोकणमध्ये मिळतं.
हां, हे इथे मिळतं, साऊथ कोकणमध्ये मिळतं.
हां.
हे झालं. तशीच ही आंब्याची साठी आहे, ती आंबा पोळी आहे.
आंबा पोळी.
हां, आंबा पोळी आहे. ही आंब्याची साठी, ही फणससाठी आणि ही आंबासाठी.
दादा, हे सगळे घरगुती,
आंबासाठी.
हे सगळे आपले घरगुती प्रोडक्ट आहेत.
ती पण टिकते वर्षभर आंब्याची पण.
घरगुती प्रॉडक्ट आहे ते. हे वर्षभर टिकतं.
अच्छा.
आणि एक जरा कोकणात स्पेशल आहे.
कोकणात स्पेशल आहे.
स्पेशली वेंगुर्ला तर हे मिळतच मिळतं.
हे काय आहे? वेगळं दिसतं आम्हाला वस्तू तर.
हे कोकमच्या तेलापासून, कोकमच्या बियांपासून त्याला कुटून ना, कोकणच्या बिया असतात ती कुटून ना त्याचं हे केलं जातं आणि त्याची मुठली बनवतात.
करंजी सारखं. अरे, त्याच्यातून ऑइल निघतं का आतून?
स्पेशली याचा उपयोग ना, पायांचे तळवे असतात ना, ते फाटतात, ते त्याला लावला जातो.
हां. हां.
गरम करून त्याचं ऑइल निघतं आणि ते ऑइल लावलं जातं पायांच्या तळव्यानं.
हां. बापरे, खतरनाक आहे हा आयटम.
हां, फक्त गरम केल्यानंतर, हीट दिल्यानंतर ह्याचं ऑइल निघतं.
अच्छा.
जरी हा आधी कडक दिसला ना तर त्याचं पाणी होतं तयार आणि ते गरमागरम पाणी भेगांना लावायला पाहिजे.
हां हां,
भेगा 2 ते 3 दिवसात क्लिअर झालेले असणार आणि ती दुखापत ती नाहीशी होते.
क्लिअर होतात. हा, गुणकारी आहे मग हा.
हा गुणकारी आहे, गावठी उपाय आहे, हा जालीम उपाय.
तिकडे पुढे भरपूर काय पदार्थ आहे तुमच्याकडे.
त्याच्यानंतर हे राईस लाडू म्हणतात.
दादा मला दादा,
आता जे तुम्ही उकडं तांदूळ बघितलेले, हे तांदूळ बघितलेले त्यांच्यापासूनच बनवलेले हे लाडू आहेत.
हां,
ह्याला उकडे तांदळाचे लाडू म्हणतात.
आणि ज्यांना पेज नाही त्यांनी लाडू बनवू शकतात.
लाडू
लाडू बनवू शकता, खाऊ शकतात. हे जरा टेस्टी असतं, युनिक आहे.
तिकडे त्या बॉटलमध्ये काय भरलंय आपण?
हा हे आहे कैरी पन्ह. कच्च्या कैऱ्या असतात त्याच्यापासून हे पन्ह बनवलं जातं.
हां हां,
उन्हाळ्यात एक नंबर बेस्ट, तब्येतीला बी चांगलं, थंडावा येतो.
अरे वा.
त्यानंतर आमला ज्यूस, आमला सिरप, हे सिरप आहे आमला आवळ्याचं हां आमला सिरप आहे हे.
आमला, अच्छा, आवळ्याचं. हा हां,
हां, त्यानंतर मँगो सिरप आहे, हे आंब्यापासून बनवलेलं सिरप आहे, मँगो सिरप.
अच्छा,
हां, त्यानंतर आणि व्हरायटी आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हां, त्याच्यामध्ये का सिरपमध्ये
हां, सिरपमध्ये हे आहे आमला जंजीर सिरप,
जंजीर, जिंजर.
आमला जंजीर. अच्छा,
आवळा आणि आलं करून एकत्र करून ते वापरलं
जिंजर.
जिंजर.
जातं. दुसरं आहे लेमन जंजीर, हे आहे लेमन जंजीर. व्हरायटी आहेत वेगवेगळ्या. त्याच्यानंतर त्याचा हा होममेड आहे सर्व आहे.
हे सगळं तुमचं होममेड इकडेच बनवलं.
हा मँगो पल्प आहे, मँगो पल्प आहे हा, आंब्याचा आमरस म्हणतात तो,
अच्छा,
दादा मला सांगा, इथे जेवढे पण प्रोडक्ट आहेत आपले, हे सगळे प्रोडक्ट आहेत, हे सगळे आपले कोकणी माणसाचे आहेत,
होममेड आहे. हां, कोकणी माणसाचे आहेत, घरगुती उपाय आहे.
सगळे घरगुती आहे.
पण हे लोकांना मिळू पण शकतील ना?
हा, 12 महिने, वर्षाचे 12 महिने ते अवेलेबल असतात इकडे, केव्हा येऊन केव्हा घेऊ शकतात आणि टिकाऊ असतात.
अरे म्हणजे हा जे प्रोडक्ट आहे ते लोकांना फायदा आहे.
हां,
आलं लक्ष? हे झाले.
तर आपण छोटे छोटे,
त्यानंतर हे गावठी मध, हनी, गावठी मध स्पेशली कोकणात मिळतं हे.
गावठी मध. हां, बघूया गावठी मध कसं आहे.
स्वतः टेस्ट करून बघा, स्वतः टेस्ट करून बघा, तुम्हाला कळलं.
त्याला त्यांनी दादाने दिले गावठी
गावठी मध तुम्ही स्वतः टेस्ट करून बघा.
हा गेला मस्त.
त्यानंतर सँडल, चंदन, चंदन,
अंडे पण विकायला ठेवलेत. अच्छा, सँडलवूड. हां
हे सँडलवूड आहे.
हां चंदन, ह्याचा स्पेशली उपयोग देवाच्या कार्यांसाठी होतो
हां,
हां, आणि फेससाठी करू शकतो.
आणि नाही फेससाठी होतोय, तुम्हाला सांगतो थांबा एक जण. ते नंतर हे कोकोनट ऑइल,
एकच कोकोनट ऑइल.
घरगुती नारळ असतात ते घाण्यावर लावून त्याचं तेल निघतात आणि तेल स्पेशली स्वयंपाकासाठी वापरलं जातं, केसांना वापरलं जातं आणि त्वचेला वापरलं जातं.
हां हां, अच्छा.
हे जरा चांगलं असतं उन्हाळ्यात
हो,
हे पण घरीच घरगुतीच आहे ना हे पण?
बी लावण्यासाठी. हो, फणसाच्या गरांचे चिप्स,
नाही केलं
हां,
कच्चा फणस असतो तो कापून त्याचे स्लाइस करून तेलात
स्लाइस करा त्याला.
तळतात.
घालून तळून त्याचे स्लाय हे केलं जातं, चिप्स निघालं कुरकुरीत एकदम.
हे पण एकदम क्रिस्पी, कुरकुरीत.
हे आहेत कोकणातले वेंगुर्ला स्पेशल काजू,
ठीक आहे,
वेंगुर्ला स्पेशल.
जे वेंगुर्ल्यात चांगल्या प्रकारचे मिळतात ते हेच काजू, हेच काजू.
खूप चांगल्या प्रकारचे आहे, वेंगुर्ला फेमस त्यासाठी.
हां
ह्याची टेस्ट तुम्ही स्वतः म्हणून ट्राय करून बघा, तेव्हा तुम्हाला कळेल काजूगर कसा आहे तो.
हां
ठीक आहे, ठीक आहे. सोलायची पद्धत एकदम इझी आहे. सोलायची पद्धत एका हाताने तुम्ही सोलू शकता.
हां, एका हाताने सोडू शकता.
हो, एक आहे, एका हाताने सोलू शकता. ट्राय करून बघा, टेस्ट करून बघा तुम्ही.
आपण ट्राय करूया,
वेंगुर्ला स्पेशल काजू, यामध्ये चुलीवरचे भाजलेले काजू करतात आणि ओव्हनमध्ये करतात.
ट्राय करूया. वा, स्वाद दिला, वेगळा स्वाद आहे.
बॉईलमध्ये सुद्धा करतात.
एकदम वेगळं ते यार, पूर्ण वेगळं आहे. हे काय डिफरंट टेस्ट येते जरा, खूप डिफरंट टेस्ट आहे.
शेवटी.
वेंगुर्ल्याच्या लोकल वेंगुर्ल्याचे काजू जे असतात ते जरा टेस्टी असतात.
हां, अच्छा, हां.
समुद्रकिनाऱ्यावरचे असल्यामुळे ते जरा टेस्टी असतात.
आणि काजू
आणि व्हरायटी केरला, आफ्रिका, आंध्रा ह्या साईडचे येतात, पण त्याला तेवढी टेस्ट नसते. ती पिवळी काजू असतो, पिवळी काजू असतो, पण तेवढी त्याला टेस्ट नसते, ते स्वस्त असतात.
ते जरा वेगळी.
पण हे जरा महाग असतात, पण
दादा
आता आपल्याकडे एक से बढ़कर एक पदार्थ आहे तिकडे.
क्वालिटी आहे.
आता हे पदार्थ लोक बघितलं पब्लिकने, लोकांना आवडले ते पदार्थ, त्यांना खायचे आहेत, वेंगुर्ला जे येऊ शकत नाही, तुमच्याकडून मागून घ्यायचे आहेत, तर कसं
हां, आम्ही ते करू शकतो, पार्सल आम्ही पाठवू शकतो कुरिअरने बी.
आपला नंबर सांगा
माझा नंबर आहे 7264904443. आंतोन डिसोजा माझं नाव आहे. वेंगुर्ला क्रॉफर्ड मार्केटच्या बरोबर खाली आमचं दुकान असतं.
पहिलंच.
दादा याचं हे
वर्षभर आमचं दुकान चालू असतं. तुम्ही केव्हाही येऊ शकता किंवा फोनवरती हे करू शकता. आम्ही तुम्हाला केव्हाही अवेलेबल होऊ शकतो किंवा पार्सल आम्ही ते तुम्हाला केव्हाही पाठवू शकतो.
घरपोच.
दादा हे किती किलोचं पॅकेट आहे?
हे अर्धा किलोचं पाकीट आहे. 1 किलो काजूगरला ह्याला 800 रुपये आहेत. आम्ही रिजनेबल दरात कमी करून सुद्धा देऊ शकतो. 200 ग्रॅमची अर्धा किलो आणि 1 किलोची पॅकेटं येतात. ह्याच्यात करडा सालवाला काजूगर असतो आणि सोललेला सुद्धा काजू असतो, मसाला काजूगर असतो, खारा काजूगर असतो, स्ट्रॉबेरी काजूगर असतो. अशा बऱ्याच व्हरायटी असतात.
अच्छा.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकतात. आणि स्पेशल वेंगुर्ल्याला चुलीवर भाजलेले काजूगर हे फेमस आहेत, ते वेंगुर्ल्यात मिळू शकतात. केव्हाही आपण हे करू संपर्क साधू शकता, आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
अच्छा, नक्कीच मंडळी तुम्हाला जर पाहिजे असेल तर दिलेला नंबर संपर्क करा.
संपर्क करा नक्की, आपल्या कोकणी माणसं सपोर्ट करा.
आणि दादांचा हा छोटा व्यवसाय आहे, सपोर्ट करा, शेअर करा आणि ऑर्डर द्या. आपला मराठी माणूस आहे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
श्रीनंद फूड्स मँगो, मँगोचा काय आहे सिरप आहे मंडळी, हा
हां,
जबरदस्त दिसतंय. दादा हे काय आहे?
हे मँगो सिरप आहे, त्याच्यापासून आम्ही हे सरबत बनवलेलं आहे आणि हे तुम्ही टेस्ट करू शकता.
हां,
आपण डायरेक्ट पिऊ शकतो डायरेक्ट.
हां, हे डायरेक्ट पिऊ शकता.
पिऊ शकतो.
हे पाण्यात एकाच 5 पट प्रमाणे आम्ही घातलेलं आहे. तुम्ही त्याची टेस्ट बघा.
व्हेनिस ब्ल्यू, हे मँगो फ्लेवर आहे.
हां, मँगो फ्लेवर आहे.
हे बघा मंडळी, उन्हाळ्यात आणि बाकी सीझनमध्ये पण तुम्हाला आंबा खाल्ल्याचा फील नक्की येईल. हे आहे व्हेनिस ब्ल्यू, दादांकडे मिळतं. हे अजून ट्राय करूया. मस्त लोकल प्रोडक्टची मजा आहे ना, ती तुम्हाला इंटरनॅशनल ब्रँडमध्ये येणार नाही. इकडे हे काय आहे?
कोकम सरबत आहे.
कोकम सरबत आहे. आणि हे आहे किती ml आहे हे?
हे हाफ लिटर आहे, 500 mlचं आहे. हे 90 रुपयाला मिळतं.
90 रुपयाला.
पण हे सुद्धा एकाच 5 पट प्रमाणात हे वापरलं जातं.
हां, ह्याचं हे बनवलंय.
तुम्ही पाहिजे तर ह्याची टेस्ट करू शकता. थंड, हां, ह्याच्यात बनवलं आहे, एकाच 5 पट प्रमाण आहे त्याचं,
अच्छा, ओके ओके ओके. म्हणजे या एका बाटलीत या 5 बाटल्या बनवल्या. तुम्ही ही बाटली पण घेऊ शकता किंवा ही पण घेऊ शकता.
घेऊ शकता.
आणि तसंच हे कोकम 90 रुपयाचं आहे, ह्याच्यात पण एकाच पाच पट आहे ना, हे एकाच पाच.
5 पट केलेलं आहे. तुम्ही त्याची टेस्ट करा आणि प्रत्यक्ष सांगा.
हे कोकम ना, हे ट्राय करूया.
कोकम सरबत.
रिफ्रेशिंग, जबरदस्त मंडळी. लोकल वस्तू आहेत ना, जबरदस्त.
हे कोकणातले फेमस हे प्रकार आहेत, ते आवर्जून तुम्ही इथे या आणि प्रत्यक्ष पहा.
हां, कुठे यायचं?
कोकणमध्ये कसं काय मिळतात ते तुम्हाला प्रत्यक्ष दिसणार इकडे येऊन, वेंगुर्ल्यात येऊन.
आणि याची मजा आहे ना, मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहून मिळणार नाही, फक्त इथे यावं लागेल.
तुम्ही या, वेंगुर्ल्यात या, आमच्या वेंगुर्ल्यात या, प्रत्यक्ष वेंगुर्ला जाणा कसं काय आहे आणि वेंगुर्ल्यात मिळणारे पदार्थ आहेत त्यांचा आस्वाद घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल ते.
हां हां. आणि आणि वेंगुर्ला क्रॉफर्ड मार्केटला नगर परिषदेचं आहे, त्याच्या पहिल्याच फ्रंटला दादांचा इथं स्टॉल आहे छोटा. इथे पदार्थ मिळतात, नक्की घ्यायचे विकत. आणि घरगुती घरी पण पोहोचेल तुम्हाला. कुरिअर चार्जेस आहे ते घेतील, पण मिळून जाईल तुम्हाला.
आणि एक तुम्हाला सांगतो, आमचं शहर आहे ते सुंदर शहर आहे, स्वच्छ शहर आहे. त्या शहराची तुम्ही इथे येऊन भटकंती करू शकता आणि तुम्ही पाहू शकता वेंगुर्ला आम्ही केवढं डेव्हलपमेंट केलं इथे.
नक्कीच. आणि पावसाळ्यात वगैरे सीझनमध्ये याची मजा खूपच छान.
पावसा छान आहे.
दादा, तुमचे प्रोडक्ट.
इथले मासे आणि खाद्यपदार्थ आणि इथलं मालवणी जेवण तुम्ही नक्की हे करा, येऊन इकडे पाहू शकता.